हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज तुमच्याशी खूप सुंदर अशी शंखचक्र रांगोळी मी शेअर करते. तर ही रांगोळी काढायला अगदी सोपी आहे आणि ह्या रांगोळीचं खूप महत्त्व आहे बघा. साऊथ इंडियन बायका ज्या आहेत ना, तर त्या ह्या रांगोळी काढतात बघा, त्यांच्यामध्ये जास्त काढल्या जातात ह्या रांगोळी. आपल्याकडं पण काढतात, पण ज्यांना त्याचं महत्त्व माहिती आहे ना, तर त्याच काढतात. आवर्जून आठवड्यातनं एकदा तरी आपल्या दारामध्ये अशी रांगोळी असली पाहिजे, गुरुवारी किंवा शुक्रवारी असं विशेष वारांदिवशी किंवा एखाद्या सणावारा दिवशी. तर बघू शकताय तुम्ही, अशी चक्र रांगोळी काढलेली आहे आणि किती सोपी आहे पद्धत काढण्याची. आता ह्या रांगोळीतनं आणखीन 2-3 प्रकारसुद्धा आहेत. ह्या नुसतं चक्रसुद्धा काढू शकतो किंवा अशा प्रकारे शंखचक्रसुद्धा काढू शकतो. तर खूप म्हणजे खूप तुम्ही बघितलेलेच आहेत किती सुंदर आणि अगदी कमी वेळामध्ये काढलेली रांगोळी आहे. तर अशा कधीमध्ये सुंदर आणि सुरेख रांगोळी काढण्यासाठी खूप बऱ्या पडतात आणि ज्यांना रांगोळी काढता येत नाही ना, त्यांच्यासाठी सुद्धा अगदी सोपी सिंपल रांगोळीची पद्धत तुम्हाला शिकवलेली आहे, दाखवलेली आहे. आणि इकडे माझं रांगोळी वगैरे सगळं काढून झालं. ह्याचा पार्ट 1 कालच अपलोड केला होता आणि रांगोळी काढलेला जे आहे तो पार्ट राहिला होता. काल मी दरवाजा वगैरे सगळा स्वच्छ क्लीन केलेला. जो पंच होता ना, तो एका ताईने मला लिंक मागितली, पण त्याची लिंक मला मिळाली नाही. नक्कीच मिळाली तर मी टाकेन ताई. आणि तो पंच आपल्या दुकानामध्ये कुठंही गेलं तरी मार्केटमध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर तो पुण्यामध्ये असेल ना, तर पुण्यामध्ये कुठंही इझिली तो आपल्याला पंच मिळेल. त्या पंचने किचन आणि दरवाजे, देवघर, उंबरा इतकं स्वच्छ आणि क्लीन निघतंय ना, तर नक्कीच त्याची लिंक मिळाली तर मी नक्कीच सेंड करेल. पण मी काल खूप शोधलं पण मला मिळाली नाही ताईंनो. आणि मी काय ते ऑनलाईन मागवलेलं नाही आहे ताई, ते असंच मी शॉपमधून आणलेलं आहे. तरी खूप सुंदर आहे आणि मला वाटलं पण म्हणजे वापरायला इतकं इझी आहे, त्यामुळे तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी काल शेअर केलं होतं. तर त्या ताईंना आवडलं आणि त्यांनी त्याची लिंकसुद्धा मागितली होती. इकडे सकाळी सकाळी चहा वगैरे करत होते. आता गारठा इतका सुटला आहे ना, चहा सोडून दिला, पण आता गारठ्याने परत चहा प्यायची इच्छा होते. आणि ह्या भरण्या आहेत ना मिठाच्या, रात्रीच क्लीन करून ठेवल्या होत्या. म्हणजे मी काय करते, सकाळी मला आहे ना खूप कामाची गडबड होते, त्यामुळे मग ही एक्स्ट्राची जी कामं असतात ना, मी संध्याकाळीच ही करते. आणि आता हल्ली काय झालं आहे, इतकी थंडी वाढली नाही, त्यामुळे रात्री सगळं किचन, भांडे वगैरे सगळं आवरून झोपलं ना की सकाळी आपल्याला गारठ्यामध्ये जास्त कामधाम करायची गरज लागत नाही. आपल्यामधल्या काही चांगल्या सवयी असतात ना, त्याचा खूप फायदा होतो बघा. तर काय होतं, संध्याकाळी जर आपण सगळी साफस्वच्छता करून ठेवली की सकाळी आपल्याला जास्त काम पडत नाही. आणि आता मला करायचं होतं ताक, तर इकडे सगळं जे आहे ते पातेल्यामध्ये मी लोणी काढून म्हणजे ताक ओतून घेतलं, म्हणजे दही ओतून घेतलं आणि आता त्याचं करणार आहे ताक. समर्थ आलेला आहे, 8 दिवस झालं, पण तुम्हाला आजच दिसतंय व्हिडिओमध्ये. आता जायची वेळ आलेली त्याची. इकडे चहा ठेवला होता, त्यांनी मोबाईल बघत बघत गॅस बंद केला. मी काय तर मला काम लागलं होतं, मी तिकडे गेले होते. चला तर असं होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.